त्या विभाग त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी व्हावी हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. आणि त्याच उद्देशापायी राज्यभरात हे तालुकास्तरीय मेळावे होत आहे. हे तालुकास्तरीय मेळावे घेत असताना आमच्या विभागाचाच प्रचार व्हावा फक्त हा देखील हेतू नाही, तर या योजना या विभागांतर्गत कार्यरत असणाऱ्या शैक्षणिक वेगवेगळ्या योजना असतील किंवा भौतिक सुविधा किंवा तुमचं जीवन उंचमान करणाऱ्या योजना असतील, या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत हा खरा त्यामागचा उद्देश आहे. या योजना तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असतील, बरेच जण याचे लाभार्थी आहेत, आम्ही देखील लाभार्थी आहोत. आपण सर्व या योजनेचा लाभ कसा जास्तीत जास्त घेता येईल हाच मुख्य उद्देश आहे आणि त्या योजना इथं सांगण्यासाठी मी आज उपस्थित आहे. तसं पाहिलं तर आमच्या विभागाच्या ज्या सहाय्यक संचालक मॅडम आहेत त्यांना येता आलं नाही, त्यांच्या अतिरिक्त दुसरा कार्यभार आहे, जात पडताळणीच्या संशोधन अधिकारी आहेत, त्यांच्या सुनावणी असल्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनी पूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकली आणि मी तसे जिल्हाभरात बरेचसे मेळावे झाले, जवळपास 9-10 मेळावे झालेले आहेत. सगळीकडचे मेळावे चांगले होत आहेत, केजमधला देखील मेळावा चांगला होत आहे. सर्व आमच्या इथल्या टीमने चांगली मेहनत घेतलेली दिसून येत आहे. मी जर कुणा या ठिकाणी आयोजक म्हणून सांगत असताना, विभागाचा मी कर्मचारी म्हणून सांगत असताना जर कुणाचा सत्कार स्वागत करायचं राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करेल. या योजना राबवत असताना तुम्हाला सांगितलं पाहिजे की या विभागामार्फत कोणकोणते या विभागामार्फत कोणकोणत्या योजना राबवितात हे तुम्हाला मी सांगताना आधी सुरुवात करेन. या विभागाची सर्वात जुनी योजना आहे आश्रमशाळा. 1953 सालापासून या विभागा अंतर्गत एक आश्रमशाळा चालवली जाते. या आश्रमशाळेमध्ये भटक्या विमुक्त व भटक्या विमुक्त जाती जमाती यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. राज्यभरात जवळपास 900-950 आश्रमशाळा आहेत. निवासी मुलांना तिथं मोफत शिक्षण दिलं जातं. याच विभागांतर्गत ऊसतोड कामगारांच्या राज्यभरामध्ये केवळ 4 शाळा आहेत, म्हणजे प्राथमिक, माध्यमिक आणि दुसरी एक प्राथमिक माध्यमिक. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, आपली छाती फुगली पाहिजे, तर या शाळा फक्त बीड जिल्ह्यात आहेत आणि ती म्हणजे एक आपण जिथं आहोत ती एक शाळा आहे. दुसरी शाळा केजमध्ये आहे. या शाळेचं कौतुक करायचं जर झालं तर ही शाळा आमच्या विभागांची म्हणजे 900 950च्या आसपास ज्या शाळा आहेत त्यातली शासनाची पहिली ISO शाळा कोणती असेल तर जिथं आपण बसलो ती पहिली ISO शाळा आहे. आता ISO काय असतं, त्याचे बरेचसे ISO काय असतं तर त्याचे बरेचसे क्रायटेरिया असतो. या शाळामध्ये या सुविधा पाहिजेत, त्या सुविधा पाहिजेत, अशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, शासनाने सांगितलं जातं. मी या शाळेचा प्रचार करायला आलेलो नाही, पण ही शाळा आमच्या विभागाची आहे, माझ्या अंतर्गत आहे. मी गेली 5-7 वर्षापासून या विभागाचं काम करत आहे. त्यामुळं मलाही अभिमान वाटतो की आमच्या जिल्ह्यातल्या शाळा चांगल्या होतात, त्यांचं नाव होतं, कुठंतरी आम्हालाही वरती म्हटलं जातं नाही तुमच्याही शाळा चांगल्या आहेत. तसं लोक बाहेर ज्यावेळेस चर्चा करतात की बीड असं बीड तसं, पण दुसरं अभिमानाची बाब ही आहे की बीड जिल्ह्यातल्या सर्वच आश्रमशाळा ह्या राज्यातल्या इतर शाळेपेक्षा नक्कीच चांगल्या आहेत, हे आपण सर्वांना माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्या ह्या दोन आश्रमशाळा.